नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
सांगली लोकसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील यांच्या प्रचारार्थ अहिल्यानगर परिसरात बैठका घेण्यात आल्या. यावेळी ऐश्वर्याताई प्रतीक पाटील उपस्थित होत्या. विशालदादा पाटील यांना खासदार म्हणून काम करण्याची संधी द्यावी असे आवाहनही त्यांनी केले. अहिल्यानगर येथे झालेल्या प्रचार बैठकीला माजी नगरसेवक प्रशांत पाटील, बाळू गुरव, सचिन पवार, मोहन नलवडे, परवेज मुलाणी, इक्बाल मुल्ला, अजिंक्य मोहिते, अमीन शेख, मनोज पवार, राहुल माने उपस्थित होते. ऐश्वर्याताई पाटील म्हणाल्या की वसंतदादांच्या विचारांचा वारसा घेऊन विशालदादा पाटील जिल्ह्यात काम करीत आहेत. त्यांच्या रूपाने विकासासाठी आग्रही असलेले नेतृत्व दिल्लीला जाण्याची गरज आहे. गेल्या 10 वर्षात जिल्ह्याचा विकास थांबला आहे. संजय काकांनी विकास कामे केलेली नाहीत. भाजपच्या सत्ता काळात महिलांच्या आत्मसन्मानाचा प्रश्न निर्माण झाला आहे. भाजपला सत्तेपासून दूर करण्यासाठी महिलांनी विशालदादा पाटील यांना साथ द्यावी असे आवाहन केले.